आपण स्वयंपाक करतो तेव्हा स्टील, ॲल्युमिनियम याचबरोबर लोखंडी तसेच तांब्या पितळेची भांडी वापरतो. पूर्वीच्या काळी स्टील, ॲल्युमिनियम आणि नॉनस्टिक यासारखी भांडी फारशी उपलब्ध नव्हती. तेव्हा तांबे, पितळ आणि लोखंडाची भांडी स्वयंपाकघरासाठी वापरली जायची. आता पुन्हा नव्याने लोखंडी वापरण्याचे फॅड आले आहे. जुने ते सोने म्हणत हल्ली अनेक घरात लोखंडी कढई, लोखंडी तवा, पळी आवर्जून वापरली जाते. शरीराला पुरेशा लोह प्रमाणात लोह मिळावे यासाठी अनेकदा डॉक्टरही लोखंडी भांड्याचा वापर करायला सांगतात. भाजी, आमटी किंवा एका अगदी मुगाची खिचडी करण्यासाठीही लोखंडी भांडी आवर्जून वापरली जातात. यामध्ये केलेले पदार्थ काही प्रमाणात काळे होत असल्याने कुटुंबातील मंडळी नाक मुरडतात, पण यात केलेल्या पदार्थांना येणारी लोखंडाची चव वेगळी स्वाद देत येते. आपल्याला शरीरात लोहाची कमतरता असेल तर ती भरून निघण्यासाठी लोखंडी भांड्याचा वापर उपयुक्त ठरतो. हे सगळे कर खरे असले तरी लोखंडी भा भांडी वापरताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? एक, भाजी, आमटी, कढी या गोष्टी फोडणी देण्यासाठी किंवा शिजवण्यासाठी लोखंडी कढईचा आवर्जून वापर करू शकतो. दोन, पुऱ्या, भजी व इतर तळण हेही आपण लोखंडी कढईमध्ये करू शकतो. पालेभाज्याही लोखंडी कढईमध्ये केलेल्या चालतात. तीन, आपल्या शरीरात लोहाचे प्रमाण कमी असल्यास अन्नपदार्थ शिजवल्यानंतर त्यामध्ये लोखंडी पळी घालून ठेवावी. त्यामुळे पदार्थ पळीतील लोह उतरते व शरीराला लोह मिळण्यास मदत होते. चार, लोखंडी कढईला गंज आलेला नाही ना हे पाहावे. यासाठी लोखंडी कढई स्वच्छ धुवून कोरडी करून ती नीट वाळवून मगच वापरावी. पाच, आमसुलाचे सार, टोमॅटोचे सार आवर्जून लोखंडी कढईमध्ये करावेत. त्याला एक वेगळा स्वाद तर येतोच, पण या पदार्थाबरोबर लोहाची प्रक्रिया होते, जे शरीराला चांगले असते. सहा, लोखंडी कढईमध्ये दही किंवा दह्याचे पदार्थ करणे टाळावे. लिंबाचा वाप लिंबाचा वापरही लोखंडी कढईत टाळावा. सात, अन्नपदार्थ केल्यानंतर तो लोखंडी भांड्यात ठेवला तर तो काही वेळाने काळसर दिसायला लागतो. त्यामुळे तो खाण्यासाठी चांगला की नाही असा प्रश्न आपल्याला पडतो. पण लोखंडी कढईमध्ये पाच ते सहा तास अन्नपदार्थ ठेवू शकतो, त्याहून जास्त ठेवू नये. आठ, पोळी किंवा भाकरीसाठी इतर नॉनस्टिक किंवा इंडालियमचे तवे वापरण्यापेक्षा लोखंडी तवा वापरलेला केव्हाही चांगला.